नमस्कार मंडळी, उन्हाळा सुरू झालाय आणि उन्हाळ्यामध्ये थंडगार पेय प्यायला सगळ्यांनाच आवडतात. चला तर मग आज आपण मिक्सरचा वापर न करता दाटसर दाणेदार अशी Lassi कशी बनवायची ते बघूयात.
आता Lassi प्यायला तुम्हाला बाहेर जाण्याची गरज नाही, कारण तुम्ही सुद्धा घरच्या घरी मस्त दाटसर दाणेदार अशी Lassi बनवू शकता. कारण आज मी तुम्हाला मस्त मिक्सरचा वापर न करता दाटसर दाणेदार अशी Lassi कशी बनवायची ते दाखवणार आहे. आता व्हिडिओ नेहमीप्रमाणेच अगदी सविस्तर असणार आहे, त्यामुळे व्हिडिओला आत्ताच लाईक करा आणि अगदी लहान सहान टिप्स सांगणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ जराही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत बघत राहा. चला सुरुवात करूयात मस्त दाटसर दाणेदार अशी Lassi बनवायला.
एका भांड्यात दोन वाट्या दही घेऊयात. दही असं ताजं घ्यायचं म्हणजे मग त्याची Lassi छान लागते. आता हे दही रवीने घुसळून घेऊयात मऊ होईपर्यंत. दही मिक्सरवर फिरवून घेण्यापेक्षा असं रवीने घुसळून घ्यायचं म्हणजे मग Lassi छान दाणेदार होते. ही Lassi करायला खूप सोपी आहे. आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. आता इथं तुम्ही बघू शकाल हे दही व्यवस्थित असं घुसळून घेतलेलं आहे. आता यामध्ये घालूयात अर्धी वाटी साखर. त्यानंतर थोडेसे आईस क्यूब घालूयात. आता साखर विरघळेपर्यंत रवीने व्यवस्थित असं घुसळून घेऊयात. इथं मी दोन वाट्या दही घेतलेलं आहे, त्यासाठी अर्धी वाटी साखर घेतली, पण साखरेचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी किंवा जास्त करू शकता. म्हणजे दही किती आंबट आहे त्यानुसार साखरेचं प्रमाण कमी जास्त घेऊ शकता. साखर विरघळेपर्यंत हे व्यवस्थित असं घुसळून घ्यायचं. आता इथं तुम्ही बघू शकाल साखर विरघळलेली आहे. साखर विरघळेपर्यंत आपण हे व्यवस्थित असं घुसळून घेतलेलं आहे. तर इथं एकदम मस्त दाटसर दाणेदार अशी Lassi तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकाल. सर्व करूयात. कमी साहित्यात पटकन होणारी, चवीला अप्रतिम अशी लागणारी दाटसर आणि दाणेदार अशी Lassi बनवून इथं तयार आहे. आता यावर थोडेसे बदामाचे काप घालूयात. तुम्ही काजूचे काप घालू शकता, त तसं तर ड्रायफ्रूट्स घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. तुम्हाला आवडत असेल तर घाला, नसेल आवडत नाही घातलं तरीही चालेल. तर इथं एकदम मस्त दाणेदार दाटसर अशी Lassi बनवून तयार आहे.
तर इथं मिक्सरचा वापर न करता मस्त दाटसर दाणेदार अशी Lassi बनवून तयार आहे. आहे ना करायला सोपी, पटकन बनते आणि चवीला अतिशय अप्रतिम अशी लागते. त्यामुळे तुम्ही सुद्धा या पद्धतीची Lassi नक्की बनवा आणि बनवल्यानंतर ती कशी झाली हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला अजिबात विसरू नका. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि अशाच छान छान रेसिपीज पाहण्यासाठी पटकन आपल्या स्नेहाज रेसिपीला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर शेजारील बेल आयकॉन प्रेस करा. त्याने काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही कुठलाच व्हिडिओ मिस नाही करणार. चला तर मग लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये आणि अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.